महाराजांना अभिप्रेत असणार शिव स्वराज्य हे दोन हजार चोवीसच्या नंतर महाराष्ट्राच्या विधानसभेत यावं यासाठी शिवसेनेच्या पार्वभूमीतून नऊ ऑगस्ट क्रांती दिनी शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात झाली आज मान मानखटाव येथे हो शिवस्वराज्य यात्रा ज्यांच्या उपस्थितीत संपन्न होते ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आणि ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष नाही तर तो एक परिवार ही भावना महाराष्ट्रातल्या तमाम कार्यकर्त्याच्या मनामध्ये रुजवली असे आदरणीय पवार साहेबांचे निष्ठावंत सेनापती आदरणीय जयंत पाटील साहेब वेळ भरपूर झालाय म्हणून आदरणीय व्यासपीठ मी सर्वांची नावं घेत नाही पण जानकर साहेब इकडे येताना रात्री नात्यापुत्यात मला काही लोक भेटली ती लोक म्हणली उद्या कार्यक्रम कुठे म्हणलं मान खटावलाय ते म्हणले तिथं कसं होणार आपल्याकडे इच्छुक लय समोरचा माणूस लय कलाकार आहे मी म्हणलं काळजी करू नका एखाद्याची तिरडी उचलायची असली तर खांदेकरी किती लागते आपल्याकडे इच्छुक किती आहेत आता ह्या समोरच्या जयकान शिकरेची किर्डी उचलायची जबाबदारी ह्या चौघाची आहे त्यामुळे आदरणीय पवार साहेब जयंत पाटील साहेब ठरवतील की ह्यांच्यातला सिंगम कोण आहे पण काही झालं तरी ह्या जयकांत सिकरेला आता सुट्टी द्यायची नाही खर तर बाळासाहेब पाटील साहेब अनेक मतदारसंघ वेगवेगळ्या योजनेसाठी प्रसिद्ध असतात कुणी मतदारसंघात पाण्याची योजना अंत कुणी मतदारसंघात काही योजना अंत रस्त्याची योजना अंत पण हा महाराष्ट्रातला एकमेव मतदारसंघ असा आहे जिथ मेलेला माणूस जिवंत करायची योजना आणली जाते असा तर समजदार संघ आहे पिराजी भिसे हे आठ दहा दोन हजार सोळा ला वारले माहित ना पिराजी भिसे आणि ते पिराजी भिसे अचानक दोन हजार वीस ला जिवंत झाले आणि त्यांनी त्रेचाळीसशे नंबरच एप्युट्यूट करून जमीन ह्या बाजाराला दिले म्हणजे मेलेला माणूस सुद्धा चार वर्षांनी जिवंत होतो हे देशात देशमुख साहेब कुठं घडलं नसेल पण हे तुमच्या मतदारसंघात नव्हतं कर। करोना काळात ज्या वेळेला लोक स्वतःला जीव आपला राहील की नाही हा विचार करत होते माणूस की जिवंत राहते की नाही हा विचार करत होते मी जगणार आहे का नाही म्हणून दोन दोन महिने लोक घराच्या बाहेर निघत नव्हती आपला जीव कसा वाचवायचा हा प्रश्न सगळ्याला पडला होता त्यावेळेला प्रभाकर घरगे साहेब लोकांना करोना जीव वाचवायचा पडलं आणि ह्या पथ्याला करोना देखील केले आणि त्यांच्यावर उपचार केला म्हणजे जर करोना काळात जिथं लोकांना स्वतःच्या आरोग्याची काळजी आहे जीवाची काळजी आहे त्या काळात देखील जो माणूस पैसे खातो तो मेलेल्या मऱ्यावरचा ताळूवरच लोणी खेणारे यावला दे आणि मग अनिल देसाई साहेब मला प्रश्न पडतो की असा मेलेल्या माणसाच्या मराठीवरचं टाळू खाणारी आवलं ही संताजीच्या पावनभूमीत तुम्ही दिवस सांभाळली हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो आज काय चाललंय जयंत पाटील साहेब आपण राज्याचे गृहमंत्री होते आपण ग्रहकर्ता सांभाळलाय पण एस पी नावाचा अधिकारी हा आमदाराचे दरवाजे उडायला असतो हे कधी आपण बघितलंय का आज आंबे आमदाराला आवडतात म्हणून जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक हे आंब्याच्या आम पेट्या आमदाराच्या घरी पाठवत आहेत अहो तुम्ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक का एस पी साहेब तुम्ही पांडू हवालदार नाही ना ना ना। याच जरी थोडं भान बाळगा पांडू हवालदारासारखं वागू नका सत्तेचा ताम्रपट घेऊन कुणी जन्माला आलं नाही उद्या सत्ता बदलत असती तुम्ही जर अभय जगताप हे अधिकारी आमदाराच्या चुकीच्या कामाला अभय देणार असतील तर उद्याच्या निवडणुकीत जर सत्ता बदलली तर एवढं लक्षात ठेवा आम्ही कुणाच्या वाटेला जात नाही पण आमच्या वाटेला कोण गेला तर त्याला आम्ही सोडत नाही आज अधिकारी घरघड्यासारखे वागायला लागले जिल्ह्याच्या पोलिस अधीक्षकाला पगार हा आमदाराच्या घरी मिळतोय का अहो जिल्हा पोलीस अधीक्षक या पदाला एक गरिमा आहे सर्वसामान्य माणूस हा पोलीस अधीक्षकाकडे पोलिसाकडे कर आम्हाला अन्याय झाला अत्याचार झाला तर न्याय मिळून म्हणून बघतोय आज तुमच्या एकाच्या वागणुकीमुळं महाराष्ट्राच्या पोलीस दलाची प्रतिमा बदनाम होते याची देखील काळजी इथल्या पोलीस अधीक्षकांनी घेतली पाहिजे आज कुत्र्याला बिस्किट आमदाराच्या पाठवण्यापर्यंत अधिकारी चालले अरे एवढी लाचारी काहीतरी स्वाभिमान आपला त्या ठिकाणी जीवन ठेवा एवढी मला या ठिकाणी विनंती करायची आज आमदाराचं काम काय चाललंय स्वतः नवीन काही करायचं नाही पण सिद्धनाथ बँक हडपकर मेडिकल कॉलेज हडपकर आणि मेडिकल कॉलेज आणि बँक हरप करताना जर कुणी काही बोललं तर त्याला त्या ठिकाणी ईडीच्या नोटीस लावायच्या ईडी लावून जेलमध्ये पाठवायची आता हा शिवांश काही बोलतोय गुलाबी जॅकेट घालून तू पण आज गुलाबी जॅकेट घातलंय पण तो लय जास्त बोलतोय करोनाचा जा घोटाळा ज्या माणसानं ज्या दीपक देशमुखनं प जयंत पाटील साहेबांना आणून दिला त्याला देखील ईडीने अटक केली उद्या तुला देखील ईडीने अटक केली तर आम्हाला काही नवल वाटणार नाही कारण मित्रांनो ईडी नावाची संस्था दोन हजार चौदाच्या अगोदर तुम्हाला माहित होती का माहित होती का आता गावात शेमड्यापोराला पण विचारा ईडी म्हणजे सांगते का नाही सध्या ईडीची अवस्था ही बिडी पेक्षा देखील स्वस्त झालेला कार्यक्रम आहे आज सत्तेचा एवढा गैरवापर हा कधी झाला नाही सत्तेच्या अधिकाऱ्याला घरघड्यासारखं कधीही कुणी वापरलं नाही आज प्रभाकर देशमुख साहेब आयुक्त होते एवढी लाचारी मला वाटतं या दोन वर्षाची लाचारी अधिकाऱ्यांनी पत्करली किंवा त्यांच्यावर दबाव आणला गेला तो कधीही याच्या अगोदर झाला नाही म्हणून आपल्याला शिवस्वराज्य आणायचंय शिवस्वराज्य कशासाठी तर ते शिवस्वराज्य आमच्या सर्वसामान्य माणसाच्या स्वाभिमानासाठी शिवस्वराज्य काय तर शिवस्वराज्य हे महाराष्ट्राचा अभिमान ठेवणारं शिवस्वराज्य आहे दिल्लीची गुलामी पत्करणारं ते शिवस्वराज्य नाही आज भरपूर त्या ठिकाणी सत्ता चालली आहे लोकसभेच्या नंतर लोकसभेच्या अगोदर मराठा ओबीसी वाद लावायचा प्रयत्न मित्रांनो ह्या लोकांनी केला आता ही लोक हिंदू मुस्लिम वाद लावायचा प्रयत्न करतायत काही लोक जाणीवपूर्वक मूळ प्रश्नावरून तुमचं माझं लक्ष विचलित करायचं म्हणून आज हिंदू मुस्लिम वाद कसा होईल या संदर्भात बोलतायत पण त्या लोकांना मला एवढंच सांगायचं आहे की ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो युवा बेरोजगार है पहिले उसके निवालों की बात हो मेरे नीन को दिक्कत ना भजन से है ना आधान से है मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते किसान से है। आज सेहेरी आत्महत्या करतोय जवान मरतोय वेदांता फक्सोनचा प्रकल्प ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रात मध्ये एक लाख अठ्ठावन्न हजार कोटीची गुंतवणूक येणार होती तो प्रकल्प यांनी उचलला आणि गुजरातला घेऊन गेले टाटा येरबत प्रकल्प उचलला गुजरातला नेला सॅफ्रॉनचा प्रकल्प गुजरातला रिझर्व्ह बँकेचा मुख्यालय गुजरातला हिऱ्याचा व्यापार गुजरातला अरे मग सगळं जर गुजरातला असेल तर मतदान मागायला देखील तुम्ही जा महाराष्ट्रामध्ये मत मागायचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही मित्रांनो ही सांगायची वेळ आली आता अनेक योजना आणतील तर सुनील माने साहेब कोणती योजना कोणाच्या कोणता शोभावी लाडकी बहीण योजना आणली बरं लाडकी बहीण कोण म्हणतोय तर अजित दादा ज्या अजितदादा स्वतःच्या बहिणीला लोकसभेत छळलं ते अजितदादा लाडकी बहीण म्हणायला लागले अहो दादा तुम्ही स्वतःच्या बहिणीचे झाला नाही महाराष्ट्रातल्या बहिणीचे काय होणार आहे आज विचार करायची गरज आहे आज भारतीय जनता पार्टीने कसं कशाचा सोडाचं राजकारण सुरू केलंय आज आदरणीय शरद पवार साहेबाचा पक्ष यांनी चोरून घेतला पवार साहेबाला ह्या त्यांनी त्रास दिला हे सगळं भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्यावरही लोक करायला लागले आणि एक बाजार बुनगाव उठतो आणि म्हणतो पवार साहेबांनी पक्ष स्थापन केला म्हणजे पक्ष काय शरद पवार साहेबांच्या मालकीचा झाला का आता उद्या हा बाजार बुनगा उठून घरी जाऊन याच्या बापाला जा म्हणला की अरे बापा तू आम्हाला जन्म दिला म्हणजे तू काय आमचा बाप झाला का तर नवल वाटून त्या ठिकाणी देऊ नका मित्रांनो आज बोलण्यासारखे भरपूर आहे पण आपल्याला जयंत पाटील साहेबांचं भाषण ऐकायचंय सध्या ह्या मतदारसंघात सुनील मानेसाहेब आज ना गोरे पण काम सगळी काळी चालली आणि ह्या काळ्या कामापासून आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी आपली सुटका करून घ्यायची आहे आज या मतदारसंघातली दादागिरी दहशत ही आपल्याला संपवायची आहे म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी ही दादागिरी दहशत मोडून काढायची आहे जो माणूस आता त्यानं बारामतीकरांना पवार साहेबांना बारा त्या ठिकाणी आव्हान देतोय त्या माणसाला त्याची जागा त्या ठिकाणी दाखवायची आणि पुढचे मला वाटतं दहा बारा दिवसात आचारसंहिता लागेल आणि त्याच्यानंतर एकतीस चाळीस दिवसात निवडणुका होतील पण त्या निवडणुका पन्नास दिवसात होईपर्यंत उमेदवार जो शरद पवार साहेब जयंत पाटील साहेब देतील त्या उमेदवारासाठी आपल्याला काम करायचंय आणि पुढच्या पन्नास दिवस आपल्याला सगळ्याला घोड्यासारखं राहायचंय मी घोडा हा याच्यासाठी वापरला घोडा कधी कधी बसलेला बघितलाय का इकडे बसतोय मान बसतो का झोपला तरी उभा राहून झोपतो पण आपल्याला तसं झोपायला घरी जावा पण पन पन्नास दिवस प्रत्येक गावात प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन यांनी महागाई कशी वाढवली बेरोजगारी कशी वाढवली कशी करोना काळात मिलेल्या लोकांचे पैसे खाल्ले हे आपल्याला त्या ठिकाणी लोकांना सांगायचंय दुसरा मी घोडा हा शब्दाच्यासाठी वापरला की कोणतीही ताकद मोजायची असली तर ती हाऊसपॉवर मध्ये मोजली जाते मग ते एक हजार हाऊसपॉवर जेटचं इंजिन असू द्या नाहीतर चाळीस हजार हाऊसपॉवर एक हजार हाऊसपॉवर मोटरसायकलचं इंजिन असू द्या नाहीतर चाळीस हजार इंजिन असू द्या तिथंही घोडा हा शब्द आला आणि तिसरा मी घोडा हा शब्द त्यासाठी वापरला की उद्याच्या निवडणुकीत ह्या जयकाल शिखरेला लावायचा आहे काय काय लावायचं आहे मग लावणार का सगळे एवढ्या बारी का आवाज शिळी पण नाही तिकडे जाणार लागत आवाज कसा मान खटावता आला पाहिजे तुम्हाला राग येत नाही का हा इतका सांगायला पाहिजे आता आलेली आली आता तुझी बारी आली कारण मान खटावत्या जनतेची आता सटकली सटकली का तुमची याच्या अत्याचारा आत इकडे त्याची सटकली नाही वाटते आवाज नाही कराय सटकली का तुमची मग तुम्ही सगळे जयंत पाटील साहेबांना विश्वास द्या मी घोषणा देतो हात वर करून घोषणा द्या आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा ज्याचा हात खाली आहे समजून घ्या विरोधी पार्टीचा खबऱ्या आपलं काय चाललं आहे छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की पवार पडो पवार सात तू मागे पडो तू मागे जयंत पाटील साहेब तू मागे पडो धन्यवाद जय महाराष्ट्र